उद्या हिरडे कापायला मी जाते.
आता बोला.
आता नाही काय बोलत.
अहो, इकडं बघा.
हा. तिकडं कशाला?
हे काय करताय तुम्ही?
पेंडी बांधते ती काढा.
पेंडी बांधताय?
हम्म.
म्हणजे?
बघा कशी बांधते.
हे राळ्याची पेंडी बांधतात बघा.
हम्म.
ह्या टपात ह्या अशा पेंड्या उभ्या करा.
हे बघा, या भामा मावशी आहेत, त्यांची सून आहे ती. आता आपल्याला पेंडी बांधायला शिकवत आहे राळ्याची.
काय करणार?
आणि या भामा मावशी आहेत. हे बघा, या आता पेंड्या अशा भरणार राळ्याच्या आणि आता त्या वाळायला ठेवायच्या आहेत.
हा, असं भरायचं.
मग त्यातनं कणसं निघणार, धान्य निघतं त्यातून. हे असे आधी तोडलेले आहेत.
झालं. हे पिशवीत वतायचं असेल ना.